हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर लवकरच आपल्या चॅनलवर गणपती स्पेशल, रक्षाबंधन स्पेशल, श्रावण स्पेशल व्हिडिओ येणार आहेत, कारण भरपूर सारे सण जवळ आलेले आहेत आणि सर्व सणानिमित्त मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, मी तुम ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि लवकरच मी स्वामींची मूर्ती हा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट येत आहेत, तर त्याच्यावर सुद्धा मी लवकरच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्हाला दुसरं चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी पांढऱ्या कलरची लोकर घेतलेली आहे. जर तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये मोदक बनवायचे असतील तर तुम्ही वेगवेगळ्या कलरची लोकर घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर इथे मी कॉटन घेतलेला आहे. हे कॉटन वापरल्यावर आपल्याला मोदक व्यवस्थित स्वच्छ धुता येते आणि नंतर वाळल्यानंतर हे कॉटन जशास तसं राहतं. त्याच्यानंतर एक कात्री लागणार आहे आणि इथे मी बारा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे, तुम्ही नऊ किंवा दहा नंबरचा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग बनवायची आहे. आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर तीन साखळ्या विणायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता काय करायचं, याच मॅजिक रिंगमध्ये आपल्याला एकूण पंधरा खांब विणायचे आहेत, म्हणजे दुसरे चौदा खांब विणायचे आहेत. तर आज आपण हा उलनचा मोदक बनवत आहोत. आणि जर तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीचे रिअलचे मोदक कसे बनवायचे याच्या रेसिपी हव्या असतील तर जे माझं दुसरं चॅनल आहे त्याच्यावर मी खूप साऱ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. गेल्या वर्षी मी अकरा मोदक सिरीज घेऊन आले होते, तर त्याची प्लेलिस्ट देखील तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, एकदा नक्की चेक करा. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि हे पंधरा. पंधरा खांब विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे.
आणि मॅजिक रिंग ओढून घेतल्यानंतर ही जी तिसरी साखळी आहे ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिच करायचं आणि दुसऱ्या राऊंडसाठी परत तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला एक डबल क्रोशा असणार आहे. आणि परत तिथेच आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एक खांब घालायचा आहे. म्हणजे या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणायचे आहेत. म्हणजे जे आपले पंधरा खांब तयार झाले होते त्याचे आता तीस खांब करायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे मोदक विणण्याची. अगदी बिगिनर जरी असाल तरी तुम्ही हा मोदक विणू शकाल. तर मी हा दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी तीस खांब विणून घेतलेले आहेत. आता काय करायचं, ही जी तिसऱ्या साखळीचा खांब आहे इथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आणि परत तीन खांब विणायचे. तर हा आपला मोदकाचा बेस तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मागचा खांब आहे तर मागच्या साईडने आपल्याला जसं आपण ह्या साखळीवर खांब विणतो तसं न विणता ह्या मागच्या साईडने आपल्याला खांबावर खांब विणायचा आहे या पद्धतीने. म्हणजे व्यवस्थित आपला जे मोदकासाठी पहिलं राऊंड आहे ते तयार होईल. तर सेम साखळीवर न घेता मागच्या साईडने आपल्याला खांबावर खांब विणायचा आहे आणि तीस खांबावर आपल्याला तीस खांब विणायचे आहेत. तर मी हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता परत ही जी तिसरी साखळी आहे इथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईन करायचं आहे. तर हा पाहू शकता मोदकाचा फर्स्ट राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि इकडे बॅकला सुद्धा पाहू शकता छान असा आपला बेस तयार झालेला आहे. आता चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर तर तीन साखळ्या घ्यायच्या. कोणताही राऊंड सुरुवात करताना तीन किंवा दोन साखळ्या घेऊन तुम्ही सुरू करू शकता. त्याच्यानंतर आता ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं, एक वेळेस आपल्याला समोरून खांबावरच खांब विणायचा आहे आणि एक वेळेस मागच्या साईडने खांबावर खांब विणायचा आहे या पद्धतीने. म्हणजे जसं उकडीच्या मोदकाला कळ्या असतात त्या पद्धतीने आपल्या कळ्या तयार होतात. परत समोरून परत मागच्या साईडने एक राऊंड झालं कीच आपल्या कळ्या पडायला तयार होतात. परत एक वेळेस समोरून, तर पंधरा वेळेस आपल्याला समोरून खांबावर खांब विणायचे आहेत आणि पंधरा वेळेस मागून. तर असंच हे चौथं राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मी चौथं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, परत ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करायची आणि परत पाचव्या राऊंडसाठी तीन खांब तीन साखळ्या घ्यायच्या, म्हणजे पहिला खांब. तर इथे पाहू शकता किती सुंदर आपल्या कळ्या पडत आहेत, जसं रिअल मोदकाला असतात त्या पद्धतीने. तर जसजसं याची हाईट वाढेल तसं तसं हे खूप सुंदर दिसतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो खांबा आपण समोरून घेतलेला आहे तो समोरूनच घ्यायचा आणि जो खांब मागून घेतला होता तो खांब या पद्धतीने मागूनच घ्यायचा. सेम खांबावर खांबच घालायचा, समोरून खांबावर समोरून खांब आणि मागच्या खांबावर मागून खांब. असंच आता आपल्याला हे पाचवं आणि सहावं दोन राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, मी या अगोदर भरपूर गणपती स्पेशल हार वगैरे माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की हाराची प्लेलिस्ट जाऊन चेक करू शकता. आणि परत केळीचं पान वगैरे, नैवेद्याचं ताट, सर्व गोष्टी मी या अगोदर शेअर केलेल्या आहेत. जर तुम्ही अजून पाहिल्या नसतील तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओच्या खाली जे Bhagyashree creation नाव दिसतं त्याला टच करून तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊ शकता. आणि या संबंधित भरपूर सारे व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. तर असंच मी हे आणि दुसरं एक राऊंड कंप्लीट करून घेते, पाच आणि सहा. जर तुम्हाला याची हाईट थोडी जास्त हवी असेल तर आणखीन एक राऊंड ॲड करू शकता, सहा आणि सात. तर मी पाच आणि सहा दोन राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी सहावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर हाईट पाहू शकता आपल्या मोदकाची व्यवस्थित आलेली आहे. तर मला इतकीच हवी आहे. तुम्हाला जर आणखीन हाईट पाहिजे असेल तर आणखीन तुम्ही एक राऊंड करू शकता. तर आता आपल्याला कमी करायचं आहे. तर कमी कसं करायचं आहे, सर्वात अगोदर तीन साखळ्या घ्यायच्या आणि तीन साखळ्या घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे समोरचे खांब आहेत तेच विणायचे आहेत. हे जे मागून आपण खांब घातले होते हे आपल्याला स्किप करायचे आहेत. हे समोरचे जे पंधरा खांब आहेत तर याचे आपल्याला दोनाचे एक करायचे आहेत, म्हणजे आपले टोटल सातच खांब तयार होतील.
तर या पद्धतीने समोरून एक अर्धा खांब घ्यायचा आणि परत दुसऱ्या खांबावर सुद्धा एक अर्धा खांब घ्यायचा, सेम त्याच पद्धतीने, आणि हे दोनाचा एक करायचा. परत समोरचा एक अर्धा खांब करायचा, परत दुसरा सुद्धा अर्धा खांब करायचा, परत हे दोनाचा एक. असे जे पंधरा खांब होते त्याचे सातच खांब करायचे. तर खूप साऱ्या पद्धतीने आपल्याला हे मोदक बनवता येतात. तर आज मी तुमच्यासोबत एक पद्धत शेअर केलेली आहे. आणखीन मी बरेचसे मोदकाचे सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे आहे नवनवीन. तर मुक्या खांबांनी सुद्धा आपण मोदक बनवू शकतो, वेगवेगळ्या आकारांनी सुद्धा मोदक बनवू शकतो, छोटे मोठे. तर सर्वच मी प्रकार माझ्या चॅनलवर सांगणार आहे. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता आपले सात खांब झालेले आहेत आणि हा एक खांब राहिलेला आहे, हा असा स्किप करायचा आणि हे जे तीन साखळीचा खांब आहे इथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने क्लोज होत आहे. तर याच्यामध्ये आता मी ही स्टफिंग भरून घेणार आहे. तर आता परत काय करायचं आहे, तीन साखळीचा आपला एक खांब असणारच आहे. आता जे हे सात खांब आहेत तर या सात खांबाचे सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, चारच खांब तयार करायचे आहेत. तर सेम आपल्याला खांबावरच खांब घालायचा आहे. हे जे दोन खांब घेतलेले आहेत त्या दोन खांबावरच खांब घालायचे आहेत. तर इथे पाहू शकता आता हा जो एक राहिलेला आहे हा एका खांबावर एक खांब घालून घ्यायचा. आणि आता ज्या आपण तीन साखळ्या घेतल्या होत्या ह्या तीन साखळ्यावर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आता वरती टोक येण्यासाठी सुद्धा आपल्याला सेम हे जे चार खांब आहेत हे चार खांबाचे आता दोन खांब करायचे या पद्धतीने.
तर आपलं व्यवस्थित टोक आलेलं आहे. आता एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि हा धागा याच्यामध्येच आपल्याला हायर करून घ्यायचा आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.